मैं जा रही हूँ मेरे छोटे पर्दे के पास.
आईला छोटा पडदा यानी की मतलब नहीं.
तुम्हें पता नहीं? दिखाओ.
दिखाओ.
राणा, अरे राणा.
झालं, गेलं. राणाचा मुतखडा सटकला.
मुतखडा सोड, त्याचं मुळ्यात बाहेर आलं.
हा माझा राणा. राणा, मी तुझ्याशी लग्न करणार.
नाही, मी तुझ्यासोबत काय लग्न करणार नाही.
पण का?
कारण ह्या दोघांसंग तू अगोदर पडलेस.
आ गई, आ गई, मेरी मौत का तमाशा देख लेंगे. बरोबर गई.
ओय साला, बोल क्या हुआ?
बघ तिथं जर नाही तर तिथं जर. अरे बघ.
तेरे को है नहीं साला.
ऐ, बघ साला एक नितीन, साला एक नितीन आदमी को हिजड़ा बना दिया.
तुझ्या लगेच तुझ्यावरनं नाना पाटेकर गेला ना.
ओय हौदा धडकन का लोई.
तुम दोनों मुझसे शादी नहीं करोगे? तू पण माझ्याशी लग्न नाही करणार. आता माझा चौथा हिरो आजा. अरे आजा. यो यो यो, तरी पण
काय
यो.
तू त्याच्या तोंडात बॉम्ब सोडला का पुस्तक सोडलास? राजा काय करून घाल गाड्यात.
हा माझा आजा. आजा, मी तुझ्याशी लग्न करणार. <laughs> जर ए राहुल्या!
आईला आज्जा, लक्काच्या मला लय कॉन्फिडन्स आलाय.
काय रे? कसला?
पण आज्जा, हिर काय पिड्डा म्हणायची. आता जर का तू इल्ला घेऊन गेलास तर त्या शिकलीच कसं व्हायचं?
शिकलेला का जाऊ दे तिकडे रेवड्या खायला. मला आहे की माझी शिल्पा.
माझी पाट्या पाय जाऊन दे, शिल्पा मागं चल.
मागं काय करताय?
आईला झालाय.
आपली शिल्पा गेली.
आपली
आईला अक्षसून्या ताजाने राणा अंजलीला घेऊन गेल्यात. तुमच्या दोघांचं कस?
आईला रावल्या, मला एक सांग बर.
काय? नाही, मला हे कळण झाले, तुम्ही दोघं माझ्यावर का चालू झालं?
तुझ्यावर काय स्लो मशीन चढली होती का रे?
ए, ते काय मला माहित नाही. माझं बाप लय डेंजर माणूस आहे काय, त्याला जाऊन विचारायला लागेल.
कसा काय म्हणून?
ते नाही काय एवढं स्लो काय ते.
आपली शिल्पा गेली, आता आपलं कसं?
मी या घरची राणी, माझ्या राजाला शोभते. सांगेल का मज कोणी, सुखाचे कोणाला होते. नाथ आहे माझ्याशी हे विसरू नको. माझ्या
ओय, राम! कसं आहे?
लय भारी.
हो, तिकडे जाऊ नको. अरे शिल्पा गेली तर जाऊ दे, मला भेटली श्रेया, तुला भेटली राधिका.
कुची कुची.
आपल्या दोघांचे हात दोघी पट्टा हरिबाबी ह्यांचा पिट्टा. चल. धन्यवाद, धन्यवाद रसिको, धन्यवाद. माझ्या.